हाय लाडू, तू काय करताय?
हाय, मी फ्लावर बनवत आहे या गोडाचे.
कशाने?
आता हे क्ले आणि क्ले मी मिक्स केला त्याला.
हं. अच्छा,
आता मी फ्लावर बना बघा आता.
हे बघा, लाडू क्ले आणि छान फ्लावर्स बनवणार आहे. सगळे मिक्स केले लाडूनी. लाडूच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीज आहे तर ते प्रॅक्टिस करून राहिली आहे ना लाडू?
हो.
सॅटरडेला
हो, सॅटर्डेला नाही आजच.
सॅटरडेला सांगितलं आहे टीचरना, ते ती घरी प्रॅक्टिस करून राहिली. बघा, ती बसली आहे बेडवर, सगळं पसारा करून. हे बघा लाडू.
घरा हो त्याला. हाय फ्रेंड्स, आता मी बघा, आता मी कसा फ्लावर्स कसा शेंडी बनवतो त्याची बघा. आता त्याची कशी बँड वाजवतो त्या फ्लावर्स.
आधी सेंटरमध्ये ठेवायचा बॉल. आधी सेंटरमध्ये ठेव.
हे
मधात फ्लावर्स बनवायचं आहे तुला. एक मधामध्ये ठेव, मग त्याच्या भोवताल सगळे लाव. हां, त्याच्या सर्कल सारखं कसं करतो आपण? हां, गुड गुड, तसं कर.
मी त्या फ्रेंडला अजून काही बनवून दाखवीन मम्मी.
हां, आता त्याला कसं डिझाईन करशील तू? हे बघा लाडू कसं करत आहे छान तिच्या मनाने. हा, मी आता सांगितलं नाही तिला. बनवलं का? झालं तयार? लाडूचं फ्लावर्स बघूया आपण तयार रेडी केलं. हे बघा, लाडूने केलंय लाडू तयार. लाडूचे बघा फ्लावर्स बनवलं म्हणते लाडूने, तरी पण ती तिच्या हिशोबाने भरपूर केला आहे तिने. हे बघा, फ्लावर्स बनवले म्हणते की काय करून का करत केलं का तू लाडू बनवले का का
नाही, फ्लावर.
फ्लावर्स असं नाही बनणार. थांब, मी तुला सांगतो फ्लावर्स कसं बनते, मी दाखवते तुला.
बनवीन.
तर हे बघा, लाडूनी फूल बनवलं आहे छोटंसं. हे छोटंसं फूल बनवलं आहे, हे बेलाचं पान बनवलं आहे आणि हे लाडूनी पिंड बनवली आहे. बघा किती छान केलं आहे लाडूनी माझ्या. पण लाडू नुसती रडते बाबा. हे बघा किती छान श शिवलिंग काढलाय माझ्या लाडूने, क्लेनी बनवलाय. आणि लाडू क्लेनी बनवलाय ना ग. लाडूला आलाय फुगा. तर लाडूचं ड्रॉइंग बघा काय काय म्हणते क्ले आणि हे बना ॲक्टिव्हिटी बनवली. तर बघा जमलं का नक्की सांगा बरं माझ्या लाडूला. लाडूबाईमध्ये जमलं नाही तर लाडूला याला राग आलाय. बघा हे हे असं फ्लावर्स हे वारलं नाही असं.
तुम्ही माझ्या माझ्या मनपसंत फ्लावर नाही बनवून दिलं.
हे बघा शंभू आणि हे फ्लावर्स. हे हे बघा फ्लावर्स बनवलं तिने तिच्या मनाने.
नाही ते मोठं.
ही मोठं बनवून मागत आहे. तर ही शिवपिंड आहे बघा.
आता मी त्याच्यासोबत बनवीन फ्लावर.
ही बनलं का तर सांगा नक्की. हे बघा असं चिपकते, ओला आहे हे. शंभू महाराज बनवतो म्हणे लाडू, तर लाडूनी शंभू महाराज बनवले. तर नक्की बघा लाडूचं काय विचार आहे. लाडू लाडूला आणखी त्याच्यापेक्षा मोठं बनवायचं होतं ना, स्कूलमध्ये द्यायचं आहे, तर त्याच्यामुळं काही एवढे सारे क्ल क्ले यूज करून फेकण्यात काही फायदा नाही. स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी बनवून लाडू, लाडू पण स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीज काय करणार आहे? तू शंभू बनवणार आहे का? लाडू झाली कन्फ्यूज काय बनवणार, सन बनवणार आहे, रेनबो बनवणार आहे, बटरफ्लाय बनवणार आहे, काय बनवणार आहे सांग लवकर.
मोठा शंभू
ती म्हणते की मी मोठा शंभू बनवणार आहे. आणि ती ज
असली.
तिनं बघाच पूर्ण चेहरा मारून घेतला आहे, तिला आली झोप. तर लाडू भेटणार आहे नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाडूला करा बाय. लाडू करते तुम्हाला बाय बाय करायचं ना.
बाबा.
तर चला फ्रेंड, भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाडूचा ब्लॉग बघत राहा. असेच ॲक्टिव्हिटीज छान लाडूची. आजचा ब्लॉग लाडूच्या ॲक्टिव्हिटीबद्दलच होता. तर लाडूने छान शंभू पिंड बनवली आहे बघा किती छान बनवली आहे लाडूनी पिंडी. क्लेची बनवली आहे, सगळे क्ले मिक्स करून त्याला कसा तरी कलर दिला आहे बघा, छान दिसत आहे ना पिंड. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.